सर्वांना सुख, शांती, समृद्धी लाभो, सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. या गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वास कृष्णा गावकर, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग. सर्वांना सुख, शांती, समृद्धी लाभो, सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. या गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वास कृष्णा गावकर, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग. सर्वांना सुख, शांती, समृद्धी लाभो, सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. या गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वास कृष्णा गावकर, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग.